डोणगाव या ठिकाणी गणेश विसर्जन मिरवणूक शांततेत पार पाडण्यात आली. यावेळी सर्व गणेश मंडळांनी प्रभात फेरी मार्गे गणेश विसर्जन मिरवणूक काढण्यात आली. यावेळेस शांतता समिती सदस्य तसेच डोणगाव ठाणेदार अमरनाथ नागरे व सामाजिक कार्यकर्ते यांच्या मार्गदर्शनामध्ये ही मिरवणूक पूर्णतः शांततेत पार पाडण्यात आली. हे आपण बघू शकता. यावेळी सर्व पोलीस विभागाचे अधिकारी कर्मचारी तसेच विद्युत विभागाचे अधिकारी कर्मचारी सुद्धा उपस्थित होते. तसेच शांतता समितीचे सदस्य सुद्धा यावेळी उपस्थित होते. आपण बघू शकता, सर्व मिरवणूक शांततेत व ढोल ताशेच्या गजरामध्ये पार पाडण्यात आली. यावेळेस आपण बघू शकता, सर्व गणेश मंडळामध्ये जे गणेश मूर्ती स्थापन करण्यात आले होते, त्यावेळेस सर्व गणेश मूर्ती सुंदर देखावासह व सुंदर मूर्त्यासह दिसत आहेत आणि सर्व ठिकाणी गणेश मंडळाच्या सदस्य व पदाधिकाऱ्यांनी मोठ्या भक्तिभावाने गणेश विसर्जन केले. हे आपण बघू शकता, सर्व मिरवणुकीमध्ये कार्यकर्ते. आपण हे गणेश दर्शन बघू शकता. प्रत्येक गणेश मंडळाच्या मूर्ती वगैरे हे आपण बघू शकतो. शब्दवाणी न्यूजसाठी जमील पठाण, डोणगाव. तर यावेळेस काही गणेश मंडळांनी विविध देखावे सुद्धा सादर केले. हे आपण बघू शकता, विविध देखावे सुद्धा या ठिकाणी सादर करण्यात आले होते. हे रंग वेशभूषेमध्ये आपण बघू शकतो. मंडळाचे देखावे हे आकर्षणाचे केंद्र राहिले. पूर्ण मिरवणुकीमध्ये हे सुद्धा आकर्षणाचे केंद्र राहिलेले आहे, हे आपण बघू शकता.